पण आमच्या रस्त्यावर हजारो लोकांची वर्दळ आहे. आवडताव काय ते मोठा हायवे ना, त्या हायवेला टच होतो साहेब, तोही रस्ता बंद केला होता पीडब्ल्यू.
आपण हडकतले लोक आज एम I D सीच्या औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यकारी अभि अभियंताच्या ऑफिसाला ठिय्या आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
मी Sanjay Patil Khandapur. M I D सीमध्ये साठ टक्के रस्त्याचं काम केलं, त्याच्यात तीस टक्के रस्ते हे अर्धवट ठेवले, अपूर्ण ठेवले, त्याचं काम बी बी एम केलेलं आहे. तर हडको कॉलनीच्या शेजारी एक ऐंशी फुटाचा रस्ता आहे, तो रस्ता अर्धवट ठेवलेला आहे. त्या अर्धवट ठेवलेल्या रस्त्यामुळं खूप अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या ठिकाणी शाळेचे लहान मुलं मुली जातात, अपंग माणसं जातात आणि या लोकांना पुढं भविष्यात त्रास होऊ नये म्हणून आम्ही उपअभियंता टेंभुर्णीकर साहेब यांच्याकडे दाद मागितली, आमची विनंती केली, पण त्यांनी आमच्या विनंतीला केराची टोपली दाखवली. ते म्हणतात बजेट नाही. बजेट नसताना तुम्ही काम का चालू केलं, काम अर्धवट का केलं, तुम्हाला लग्न करायचं नव्हतं तर कुंकाचा प्रोग्राम कशासाठी केला? म्हणून आज आम्ही हडकोतल्या सगळ्या माता भगिनी, शाळेचे मुलं मुली यांना घेऊन एम I D C ऑफिसमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि आमची मागणी मान्य झाल्याशिवाय हे आंदोलन उठणार नाही, संपणार नाही, संपवण्यात येणार नाही, याची आपल्या माध्यमातून प्रशासनाला मी चेतावणी देत आहे.
आपण आत्मदहन करायचा पण इशारा दिलेला आहे, काय सांगाल?
हो. हो साहेब, मागणी आमची मान्य नाही झाली तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद प्रशासनानं घ्यावी.
Thanks for watching Ekmat Digital.